बुलेटिनच्या सुरुवातीला पुण्यातनं एक महत्त्वाची आणि मोठी बातमी आहे. मंगेशकर रुग्णालयाचे तीन वर्षांचे आर्थिक अहवाल एनडीटीव्हीच्या हाती लागलेले आहेत. दोन हजार बावीस ते तेवीस या वर्षामध्ये रुग्णालयाची उलाढाल किती होती याची आकडेवारी आपण पाहूयात. आठशे अठ्ठेचाळीस कोटी अकरा लाख खर्च करण्यात आलेले असून आठशे दहा कोटी हे सुद्धा याची आकडेवारी नमूद करण्यात आलेली आहे. दोन हजार एकवीस ते बावीस या वर्षामध्ये रुग्णालयाची उलाढाल ही सातशे अठ्ठावीस कोटी चौदा खर्च करण्यात आलेले आहेत अशी माहिती मिळते. दोन हजार तेवीस ते चोवीस या काळामध्ये हॉस्पिटलची उलाढाल एक हजार तीन कोटी तर खर्च नऊशे तीस कोटी इतका होता. विभागीय आयुक्त कायमस्वरूपी ट्रस्टी आहेत अशी माहिती सुद्धा अहवालातनं समोर आलेली आहे. या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी राहुल कुलकर्णी आपल्या सोबत आहेत. राहुल, गेल्या तीन वर्षांचे हॉस्पिटलचे आर्थिक अहवाल आपल्या हाती लागलेले आहेत, यामध्ये नेमके काय बाबी नमूद करण्यात आल्या?
आणि साधारणपणे हॉस्पिटलचं उत्पन्न आपण असं म्हणूया, उत्पन्न ह्या भागामध्ये की ते चॅरिटेबल हॉस्पिटल जरी असलं तरी त्याच्यामध्ये रुग्णांचा विश्वास दिसतो आहे आणि म्हणून टप्प्याटप्प्याने रुग्णालयाचं उत्पन्न म्हणजे खर्च आणि ह्याचा मेळ जर बघितलं तर एक हजार कोटीच्या आसपास गेलाय. अगदी शेवटच्या वर्षाचा आर्थिक ता-, ताळेबंद जो आहे तो आपल्या हातामध्ये तो एक हजार तीन कोटी रुपयाचा आहे. त्याच्या आधी आठशे कोटी, त्याच्या आधी सातशे कोटी. हे दोन हजार दोन साली आलेलं रुग्णालय आहे आणि आता आपण दोन हजार पंचवीस मध्ये ह्या रुग्णालयासंदर्भातली बातमी बघतो आहोत. आणि खर्चही रुग्णालयाचं असं म्हणणं आहे की आम्ही त्या तुलनेने करतो, म्हणजे एक हजार तीन कोटी रुपयापैकी साडेनऊशे कोटी जवळपास हे त्यांनी रुग्णालयाच्या आस्थापनासाठी खर्च केले. फक्त ऋतुजा, एक मुद्दा आहे की जेव्हा रुग्णालयाच्या वतीनं असं सांगितलं गेलं की आम्ही चॅरिटेबल ऍक्टिव्हिटी पण करतो, पण ह्या आपल्या ताळेबंद जो त्यांनी सादर केला आहे त्याच्यामध्ये नेमकं चॅरिटेबल ते किती काम करतात ह्याबद्दलची माहिती नाहीये. आणखीन एक माहिती कळाली की याच्यामध्ये कोण कोण ट्रस्टी आहेत. आपल्याकडे या सगळ्या संदर्भामध्ये सगळे तपशील आहेत की या रुग्णालयाचे ट्रस्टी कोण आहेत. तर या रुग्णालयामध्ये, अ, विभागीय आयुक्त हेही ट्रस्टी आहेत. जवळपास संपूर्ण मंगेशकर कुटुंब हेही या रुग्णालयामध्ये ट्रस्टी आहेत. आता त्यांची नावही आपण सांगू शकतो. पंडित हृदयनाथ मंगेशकर आहेत, सौ उषा मंगेशकर आहेत, भारती मंगेशकर आहेत, आदिनाथ मंगेशकर आहेत, प्रदीप खैरे आहेत, डॉक्टर धनंजय केळकर आहेत, डॉक्टर उत्क्रांत कुर्लेकर आहेत, डॉक्टर जितेंद्र क्षीरसागर आहेत, कर्नल जयसिंग पेंडसे आणि तत्कालीन, अ, विभागीय आयुक्त सौरभ रॉय. तर आत्ताचे विभागीय आयुक्त सुद्धा याचे, अ, ट्रस्टी आहेत. चॅरिटेबल ट्रस्ट असल्यामुळं या रुग्णालयाला कोणताही कर भरावा लागत नाही, तो नियम आहे तसा. आता हे आकडे आपण यासाठीच सांगितले की एवढ्या मोठ्या रुग्णालयामध्ये नेमकी आर्थिक उलाढाल किती होत याबद्दल पण लोकांच्या मनात वेगळे प्रश्न आहेत. तर ते प्रश्न आता ह्या आकडेवारीतनं सामोरे आलेले आहेत. आज चौकशी अहवाल सादर केला जाणार आहे आणि त्याच्यातून खरोखरच त्या दिवशी रुग्णालयाने काय चूक केली आणि खरंच केली का हेही स्पष्ट होईल. ऋतुजा.
अगदी धन्यवाद सर सविस्तर माहितीसाठी.